मुंबई आग्रा महामार्गावरून आडगावकडून द्वारकेकडे जाणारा संशयास्पद कंटेनर जुना आडगाव नाका येथे गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं रोखला. यावेळी कंटेनरची झडती घेतली असता यामध्ये सुमारे अठ्ठावीस लाख चोपन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपयांचा गुटख्याचा साठा भरलेला आढळून आला. पोलिसांनी या साठ्यासह कंटेनर जप्त करत चालक संशयित आरोपी विजय तानाजी तुपे यास ताब्यात घेत अटक केली आहे. मागील काही दिवसांपासून शहरामधून प्रतिबंधित तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांची अवैध वाहतूक चोरट्या पद्धतीनं होत असल्याची तक्रार पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेला प्राप्त झाली होती. त्यानुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखेला तपास करण्याचे आदेश दिले होते. हवालदार संदीप भांड, विशाल देवरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप मस्ते, विशाल काठे, जोगेश्वर बोरसे, नाझीम खान पठाण आदींचं पथक तयार करत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी सापळा रचण्याचे आदेश दिले. यावेळी पथकानं जुना आडगाव नाका ठाकरे स्टेडियमजवळ समांतर रस्त्यावर सापळा रचला. तेथून संशयास्पद कंटेनर मार्गस्थ होत असताना पथकानं कंटेनर थांबविला. चालक तुपे याच्याकडे चौकशी केली. त्यानंतर कंटेनरची झडती घेतली असता मोठ्या प्रमाणात गुटख्याचा साठा भरलेला आढळून आला. या कारवाईत गुटख्यासह सव्वीस लाखांचा कंटेनर असा एकूण चोपन्न लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
पंचवीस रोजी युनिट एक गुन्हे शाखा येथे माहिती मिळाली होती की धुळ्याहून कसाऱ्याला एक टाटा कंटेनर जात आहे व त्यामध्ये सुगंधित गुटखा आहे, तो अवैधरित्या वाहतूक करत आहे. यावरून आमच्या टीमने मीनाताई ठाकरे स्टेडियमवर सापळा रचून रेड केली असता तेथे एकूण अठ्ठावीस लाख चोपन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपयाचा गुटखा व सव्वीस लाखाची टाटा कंटेनर गाडी असा एकूण चोपन्न लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट रुपयाचा जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पंचवटी पोलीस स्टेशनचे ए पी आय पडोळकर करत आहे. आज आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
पोलिसांनी भांड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करत तुपे यास पुढील तपासाकरता पंचवटी पोलिसांच्या हवाली केला आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.